पुराबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये सनी आणि रमा हे कावेरी आणि पंकज काका यांच्याकडे घरी येतात तर लगेच पंकज काकाला मावशी आणि कावेरी यांना आवाज देतात की बाहेर या कि भा? भा भा का का की कोण आले पहा तेव्हा मंगलमावशी रमाला बघून तर खूपच खुश होते तेव्हा पंकज काका म्हणतात की पग त्यांच्याबरोबर कोण आलेले आहे तेव्हा लगेच मंगलमावशी म्हणते की काय झिपऱ्या तेव्हा सनी म्हणतो की काय तर पंकज काका म्हणतात की अरे आमची जी रमा आहे ना ती परी आहे आणि तुम्ही तिचे होणारे आहात ना म्हणून तुम्ही झिपऱ्या पंकज काका मंगलमावशीला म्हणतात की अगं मंगला असे बोलू नाही त्यांचं नाव सनी आहे सनी तेव्हा मंगलमावशी म्हणते की काय सनी पंकज काका म्हणतात की अगं उखडणारे सनी नाही ते नुसते सनी आहेत आपले होणारे जावई आहेत ते तर मंगला वंशी म्हणते की काय जावई तेव्हा सनी लगेच ते घर बघून विचारतो की काय तुम्ही इतक्या छोट्याशा घरात राहतात का पण आता टेन्शन घेऊ नका मात्र तुमची मुलगी अगदी ऐशू आरामात राहील तेव्हा कावेरी म्हणते की अहो सनी तुम्ही बसा लग्नाच्या आपण नंतर बोलूया तर सनी म्हणतो की हो आपलं ते असे व्हायला पाहिजे ना बातचीत व्हायला पाहिजे तर पंकज काका म्हणतात की त्यांना ओळख म्हणायची असे ओळख व्हायला पाहिजे तेव्हा सनी म्हणतो की हो ओळख व्हायला पाहिजे आणि लगेच पंकज काका कावेरीची का ओळख करून देतात की ही रमाची आई सनी लगेच तटकरी उठतो आणि त्याला नमस्कार करायचा असतो म्हणून तो त्याच्या पद्धतीत नमस्कार करायला जातो तो कावेरी खूप घाबरते आणि मागे सरकते तेव्हा मंगलमावशी म्हणते की काय झाले काय करतात तुम्ही हे सर्व सनी म्हणतो की आहो ते मी म्हणजे तर लगेच पंकज काका म्हणतात की त्यांची पाया पडण्याची पद्धत अशी आहे तेव्हा कावेरी आणि की अच्छा अच्छा तर पंकज काका म्हणतात की हो माझ्या सुद्धा असेच पाया पडले होते ते तेव्हा कावेरी नमस्कार करते आणि त्यानंतर मंगलमावशी तिची ओळख करून देते की मी मंगल तेव्हा लगेच सनी उठतो आणि पुन्हा पाया पडायला जाणार तर लगेच मंगलमाशी म्हणते की थांबा आणि लांबूनच म्हणते की रमाची मावशी बसा तुम्ही खाली काही गरज नाही पाया पडण्याची रमाला मात्र हे सर्व विचित्र वाटत असते आणि ती आपले तोंड झाकून घेत असते तेव्हा सनी म्हणतो की तुमचे घर अगदी छोट आहे आमच्या गावाकडे आमचा राजवाडा अगदी मोठा आहे पण तुम्ही टेंशन आता टेन्शन घेऊ नका आणि तुमची मुलगी आता इतक्या मोठ्या राजवाड्यात जाणार आहे त्यामुळे कशा राजवाड्यात अशा राजवाड्यात आणि हाताने करून दाखवतो की खूप मोठा त्यामुळे काही टेन्शन घेऊ नका आणि तुम्हाला खरंच काय जावई मिळाला काय मुलगा भेटला शोधून सुद्धा असा कधी कुठेही सापडणार नाही तेव्हा मावशी म्हणते त्यामुळे तुम्ही बसा मी तुमच्यासाठी मस्त असा तर पंकज काका की काय तेव्हा मावशी परत म्हणते की जेवण करते अगदी मस्त रसी असल्यासारखा हो हो एकदम मस्त वाले करते हो हो बसा तुम्ही तोपर्यंत तुम म्हणून मावशी किचन मध्ये जाते आणि कावेरी सुद्धा तेव्हा सनी म्हणतो की तुमची आई एकदम तुमच्यासारखीच सारखीच गोड आहे बर का तेव्हा रमा म्हणते की हो का आणि तेवढ्यात कावेरी आणि मावशी जे काही सनीसाठी ते जेवण तयार करायला घेतात तर बाकीचे जेवण काढून ठेवतात आणि सनीच्या भाजीमध्ये अगदी इतकी तिखट मिरची कालवतात कारण त्यांना अक्षने सांगितल्याप्रमाणे सनीची जिरवायची असते म्हणून ते ही सर्व करतात आणि सनीला ते जेवण वाढतात सर्वजण सनी ज... समोर उभे राहतात आणि सनी मात्र जेवायला घेतो त्यांनी जेवण करतो त्याला तर ते खूप तिखटसुद्धा लागलेले असते अगदी घाम फुटलेला असतो तरीसुद्धा तो म्हणतो की हो अगदी भारी आहे जेवण अगदी भारी तर पंकज काका कावेरी मंगलवंशी आणि रमा हे एकमेकांकडे बघून गालतले गालत त्यांना हसू येत असते तेव्हा पंकज काका म्हणतात की हो हो आमटी तेवढी वरपून घ्या तेव्हा सनी पूर्णपणे घामाने लालबिंब झालेला असतो आणि त्याची सुद्धा खूप ही लाल झालेली असते तेव्हा रमा म्हणते की काय हो तुम्हाला तर तिखट मिरची खूप आवडते म्हणून अगदी तुमच्यासाठी तिखट मिरची घालून अगदी झणझणीत हे बनवलेले आहे मग खा की तर सनी म्हणतो की हो हो आवडते ना पण हे जरा जास्त तिखट आहे अगदी ठसका लागेपर्यंत खात असतो रमा म्हणते की काय हो आवडले नाही का सनी म्हणतो की हो हो आवडले ना आणि खातो खातो अगदी खुश होण्यासारखे दाखवत असतो पंकज काका म्हणतात की चला आता एकदम ताट्याशी स्वच्छ करून घ्या रमा म्हणते की आहो हे तर काही नाही आमच्या घरात सर्वांना तिखट खूप आवडते याच्यापेक्षा जा खूप जास्त तिखट आम्ही करत असतो आणि सर्व खाऊन टाका बरं अगदी लाजत बोलत असते तर मंगला मावशी म्हणते आम्ही छोट्या घरात राहतो आणि तुम्ही मोठ्या घरात राहतात त्यामुळे जास्त तिखट सनीला पूर्ण घाम फुटलेला असतो आणि ठसका लागेपर्यंत तो म्हणतो की हो तुम्ही अगदी प्रेमाने बनवले त्यामुळे प्रेमानेच खातो रमा म्हणते की हो ना आहो प्रेमाने केलेले आहे प्रेमाने खा सनी म्हणतो की हो ना जरा जास्तच त्यामुळे तिखट झालेले आहे मंगला माशी म्हणते की हो प्रेमाने खा सनीला पूर्ण पाणी पिऊन पिऊन तो गहाळ झालेला असतो तरी सुद्धा खात असतो मावशी म्हणते की आहो पाणी प्या तर मक्कनचे काका म्हणतात की आमची रमा खरच खूप गोड आहे त्यामुळे तिने तुमच्यासाठी जरा जास्त तिखट बनवले सनी म्हणतो की हो खरंच खूप मज्जा येते खातानी आता मात्र मज्जा टाकण्यासाठी जायचे पंकज काका विचारतात की कुठे जायचे तेव्हा आणि विचारतो की कुठे आहे तर पंकज काका म्हणतात की हो इथेच आहे चार किलोमीटर वर तर सनी म्हणतो की आहो सिच्युएशन मध्ये खरंच खूप मस्करी करू नका नाहीतर काहीतरी वेगळेच व्हायचे तेव्हा पंकज काका म्हणतात की हो इथून दहावीकडे जायचे आणि सनी धावतच निघून जातो कारण त्याला तर खूप तिखट लागलेले असते आणि त्याची आता चांगली जिरवलेली असते तेव्हा त्यानंतर ते इकडे रमाकांत काका हे येण्याची वाट बघत असतो कारण रात्रभर अभि काही घरी आलेला नसतो तेव्हा काका थोडेसे गंभीर झालेले असतात तर अक्षय येतो अक्षय काकांना विचारतो की काय रे काका काय झाले येतो अशी कुणाची वाट येथे बघतोय आणि इतका असुस्त का झालं दिसतो तेव्हा काका म्हणतात की अरे कालपासून अभि घरी आलेला नाही अक्षय म्हणतो की काय सांगतो तर तेवढ्यात अभि येतो अक्षय म्हणतो की हे पग अभि आलेला आहे आणि अक्षय अभिला विचारतो की काय रे काल रात्री तू रेवाला सोडवण्यासाठी गेला होता मग इतका वेळ तिकडे काय करत होता तेव्हा लगेच अभी काही उत्तर देत नसतो तर काका म्हणतात की अभी तुला काही डोकं दो, देवाने डोकं वगैरे दिले किल्ले नाही वापर करतो की नाही त्या डोक्याचा एक साधा फोन तुला करता येत नाही का आणि फोन केला तर तो उचलता सुद्धा येत नाही नाही का तेव्हा आभी फक्त सॉरी म्हणतो आणि राहून गेले असे म्हणून तो जायला निघतो तेव्हा काका मागून येतात आभीच्या खांद्यावर हात ठेवतात आणि काय रे आभी तू पुन्हा दारू पेलास का तेव्हा आम्ही म्हणतो की हो तर लगेच काका म्हणतात की अरे अभि का स्वतःच्या जीवनाची इतके वाटोळ करून घेतोस तू अरे तू तर सोडली होती मग तुला ही अवधसा कुठून आठवते अभि म्हणतो की हो बाबा मला खरंच प्यायची नव्हती आणि त्याला असे सांगायची असते की रेवाने मला बळजबरीने पाजली परंतु तो अक्षयकडे बघतो आणि शांत होतो आणि मीच घेतली असे म्हणतो मी रेवाला सोडवण्यासाठी तिकडे घरी गेलो होतो आणि येता येता मला बार दिसला म्हणून माझे मला राहवली नाही आणि मी घेतली तेव्हा अक्षय म्हणतो की अरे अभ्यास काय हे सर्व कशाला पुन्हा त्या मार्गाला लागतो तेव्हा आधी लगेच रागवतो रागानेच तो सॉरी म्हणतो आणि परत शांत होऊन सॉरी बोलतो खरंच मला माहिती आहे की मी चुकलो मी परत असे काही करणार नाही म्हणून तो पुन्हा सॉरी म्हणतो तेव्हा आजी येते आजी म्हणते की अरे आज, आज तर रमा सुद्धा घरामध्ये नाही त्या आपलेच आहोत तर अक्षय म्हणतो की काय तू इतकी उत्साहाने म्हणते म्हणजे नक्की काही सेलिब्रेशन वगैरे आहे की काय तेव्हा आजी म्हणते की हो अरे रेवाला सुद्धा आज मी घरी बोलावून घेतलेले आहे त्यामुळे घरात आपण एक आज पार्टी करूयात अक्षय विचारतो की कसली पार्टी तेव्हा आजी म्हणते की अरे तू बरा झालेला आहे आणि आपल्या घरात मला एक तुझे आणि रेवाची एंगेजमेंट सुद्धा अनाऊन्स करणार आहेत त्यासाठी ही पार्टी ठेवायची तर अक्षय आणि अभिला तर धक्काच बसतो अक्षय मुद्दाम हसल्यासारखे करतो आणि हो नाहीस त्यानंतर इकडे सनी हा बाथरूम जाऊन घरामध्ये येतो आणि पंकज काका मावशी सर्वजण त्याला विचारतात की काय कसे वाटते आता पंकज काका म्हणतात की हलके वाटते ना तर सनी खुर्चर बसतो आणि फक्त हसून हो बोलतो आणि सनी परत उठतो आणि बाथरूमला पळतच असतो त्याचे हे चालू असतानाही पंकज काका मंगलमांशी आणि रमा यांना तर खूपच हसू येत असते तेव्हा सनी पुन्हा आपला घाम पोचतो येऊन बसतो आणि पुन्हा विचारतात की काय कसे वाटते आणि आता बरे वाटते असे जेव्हा म्हणतो तेव्हा त्याला परत ही जोराची लागते आणि लगेच तो पळतच जातो तेव्हा त्यांना आणखीन हसायला येते आणि सनीची तर खूप असे जिरवलेली असते सारखे तो बाथरूम पळत असतो सनीला व्यवस्थित चालता सुद्धा येत नसते परंतु तो पूर्णपणे गाळ होऊन गेलेला असतो आणि जेव्हा तो आतमध्ये येतो तर थोडंसं पुढे जे भांडे असते त्याला धडकतो मंगलमशी म्हणते की अहो हळूच आणि परत येतो तेव्हा लगेच म्हणतो की जेवण खूप तिखट होते तिखट होते पंकज काका की काय जाळ आणि का सनी म्हणतो की हो जरा जास्तच तिखट होते आणि परत खुर्चीवर बसतो तर माझी जाण्याची वेळ झालेली आहे असे म्हणतो तेव्हा मंगलमवशी म्हणते की आहो कुठे जाता बसाखाली सनी काही ऐकायला तयार नसतो आणि त्याला खूप जोर लागलेली असते त्याची पळताभो झालेली असते आणि जर मी इथे बसलो तर काहीतरी वेगळेच होईल त्यामुळे प्लीज तुम्ही मला आडू नका तेव्हा रमा म्हणते की हो हो जा जा आणि सनी दहावत जातो तर त्यांना आणखीन हसायला येते टाळ्या जोर वाजून हसू लागतात त्यानंतर इकडे पार्टीचे मस्त सेलिब्रेशन झालेले असते आणि सर्व पार्टी मध्ये आलेले सुद्धा असतात तर अक्षय रेवा येतात तर आजी त्यांना बघून खूपच खुश होते आणि शशिकांत सुद्धा रेवा आणि अक्षयने एकमेकांच्या हातामध्ये हात दिलेला असतो तर आजी विचारते की सर्व काही आले नाही आणि अक्षय रमाचे ती मस्त स्वागत करते तेव्हा आजी आज सर्वांना ओरडून म्हणते की आले का सर्वजण आणि आज सर्वांसमोर मला एक वेगळीच अनाऊन्समेंट करायची आहे आणि आजपासून बरोबर दोन आठवड्यात अक्षय आणि रेवाची एंगेजमेंट होणार आहे तेव्हा मात्र रेवा खूपच खुश असते अक्षय मुद्दाम खुश असल्याचे नाटक करत असतो अभिला मात्र खूप राग येत असतो तेव्हा आजी आज सर्वांसमोर अनाऊन्स करते की त्या निमित्ताने आज ते येथे एक केक कापणार आहे आणि एकमेकांना भरवणार आहे तर आनंदला माहिती असते की अक्षय ही सर्व नाटक करतो त्यामुळे त्याला काही वाटत नाही परंतु अभिला या सर्वाचा खूप त्रास होत असतो रेवाच्या मात्र अगदी मनासारखी होत असते आभी रागानेच या दोघांकडे बघत असतो तर आजी म्हणते की कमावून टाळ्या तर सर्वजण टाळ्या वाजवतात तेव्हा आनंद फक्त फगत उभा असतो तर शशिकांत लगेच म्हणतो की आरे आनंद काय झाले टाळ्या वाजव तू तर का असं उभा आहेस आरे तुझ्या भावाचं साखरपुडा आहेस ना तेव्हा अक्षय म्हणतो की काय रे आनंद दादा आणि अभि काय रे अभि दादा तेव्हा अभि तर लगेच जोरजोराने टाळ्या वाजवतो तेव्हा आजी तर लगेच खुशन म्हणते की अरे कोणीतरी रील्स तयार करा तर लगेच शशिकांत म्हणतो की अगं आई मी आहे ना लगेच आपल्या खिशातून मोबाईल काढतो आणि शशिकांत म्हणतो की खरंच काय जोडी दिसते माझ्या बछड्याची आणि शिरणीची अगदी मस्त खूप मजा येणार आहे तर अक्षय मुद्दाम रेवाला जवळ घेण्याचे नाटक करून खूप खुश असल्याचे नाटक करतो तेव्हा शशिकांत अक्षयला विचारतो की काय रे तू खुश तर आहे ना तर अक्षय म्हणतो की हो मी खुश आहे सीमाला मात्र हे सर्व माहिती नसते तिला तर खूप राग येत असतो तेव्हा शशिकांत म्हणतो की क्या बात हे आणि चला टाइम टू सेलिब्रेशन लगेच केक आणण्यासाठी ऑर्डर देतो तेव्हा वेटर लगेच टेबल सजवून केक घेऊन येतात तर शशिकांत मस्त रील तयार करत असतो रेवा तर खूपच एक्सायटेड आलेली असते आणि अक्षयला म्हणते की चल आपण केक कट करूयात अक्षय म्हणतो की हो चल ना नक्कीच आणि त्याच वेळेस रमा घट तेथे येते आणि रमा हे सर्व बघत असते तर आजी आज म्हणत असते की माझा आनंद अगदी गंगनाथ मावना असं झालेला आहे त्यामुळे तीच अनाऊन्समेंट मला परत करायची आहे आजपासून बरोबर दोन आठवड्यात आपण रेवा आणि अक्षयची एंगेजमेंट करणार आहोत हे जेव्हा रमा ऐकते तर तिला धक्काच बसतो आणि सीमाला सुद्धा खूप राग येत असतो तेव्हा अक्षय मुद्दाम रेवाला जवळ घेतो आणि चल आता केक आपण कट करूयात म्हणून ते दोघे के का के केक कापायला घेतात तेव्हा अक्षय आणि रेवा केक कापतात आणि तो रेवाला केक भरवतो तर रमा सुद्धा त्याच्या पलीकडून हो मात्र, मात्र तो आजीला सुद्धा केक भरवतो तर तेथील काही ज्या पाहुणे आलेल्या असतात तर त्या बायका म्हणत असतात की याचे तर अगोदर लग्न झालेले आहे ना तेव्हा दुसऱ्या मॅडम म्हणतात की अगं झाले होते आणि मोठ्या लोकांचे काय असते कधी याच्याशी लग्न ती दुसऱ्याची लग्न आणि मी तर असे ऐकलेले आहे की त्या अक्षय साहेबांची मेमरी सुद्धा गेलेली आहे तर लगेच ती दुसरी मॅडम म्हणते लग्न करायचे असते की कमल आहे बाई यांची त्यानंतर अक्षय तर, तर हा सर्वांना केक भरवत असतो रेवा सुद्धा खूपच खुश असते परंतु रमाला हे सर्व बघून खूप वाईट वाटत असते कारण तिला अक्षय ही, ही सर्व नाटक करतो हे माहिती नसते तेव्हा रेवा म्हणते की चला आता केक तर खाऊन झाला आपण डान्स करूया तर अक्षय म्हणतो की अग रेवा तर रेवा म्हणते की अरे अक्षय चल प्लीज आपण डान्स करूयात अरे चल ना अक्षय प्लीज ऑन तर आजी म्हणते की अरे खरंच अक्षय कर ना तू रेवा सोबत डान्स शशिकांत म्हणतो की अरे बचाड्या कशाला लाजतोस कर तू डान्स कर सुरू तर अक्षय म्हणतो की हो हो आणि तो रेवासोबत मस्त गाण्यावर डान्स करत असतो अगदी काही नाटक केलेले तो दाखवत नसतो अगदी खरे असल्यासारखेच दाखवतो तेव्हा रेवा तर खूपच खुश असते आणि अक्षय सोबत ती डान्स करत असते सीमा तर हे सर्व बघून डोक्याला हात लावते आणि खाली बघत असते रमाच्या मात्र डोळ्यामध्ये हे बघून पाणी येत असते तेव्हा शशिकांत मात्र आजीला खुणावून ते सर्व दाखवत असतो की अक्षय आणि रेवा किती खुश आहेत रेवा मात्र अक्षयचा किस घेण्यासाठी जाते आणि अगदी त्यांनी अक्षयला जवळ घेतलेले असते तर सीमाला काही हे बघवत नाही ती रागाने त्यांच्या दोघांच्या जवळ येते आणि बाद झाले आता म्हणून रेवाला बाजूला ढकलते आणि अक्षयला म्हणते की चल बाद झाले आता तू आतमध्ये चल म्हणून ती अक्षयच्या हाताला धरते आणि त्याला आतमध्ये रागाने घेऊन जाते तर आजी आणि शशिकांत फक्त बघत उभे असतात रेवा सुद्धा आवाज देत असते की काकू अक्षय काय झाले काय झाले तेव्हा आजी म्हणते की सीमा म्हणजे जरी हिला अक्षय थोडासा आनंदात दिसला तर मग लगेच इचे सुरू होत असते तेव्हा सीमा रागाने अक्षयला रूम मध्ये घेऊन येते आणि दरवाजा लावून घेते तेव्हा अक्षय म्हणतो की आई काय हे सर्व सीमा म्हणते की काय रे काय चालले तुझे तर अक्षय म्हणतो की आई काय झाले तेव्हा सीमा म्हणते की हा प्रश्न तू फक्त स्वतःला विचार काय चालले तुझे हे सर्व तर अक्षय म्हणतो की आई आता काय चुकले माझे सांगशील का तर सीमा एक सनकन त्याच्या कानामागे देते अक्षय फक्त शांत बघून हे सर्व पग असतो आणि आपल्या गालाला त्याने हात लावलेला असतो सीमा म्हणते की हे पग अक्षय तुला जर आठवत नसेल तर शांतपणे फक्त ऐकून घे तू जे काही करतो ना ते अक्षय लगेच तिच्या अगोदरच रमा असे सांगतो तर रमा हे नाव अक्षयच्या तोंडातून ऐकून सीमाला तर खूप मोठा धक्का जो सीमा विचारते की म्हणजे तुला रमा तर अक्षय म्हणतो की हो आई मला सर्व आठवते मला सगळे आठवते पण प्लीज अगोदर तू शांत हो सीमा म्हणते की अरे पण तू हा तोच तुझा अक्षय आहे की ज्याची स्मृती गेलेली नाही तेव्हा सीमा म्हणते की अरे मग तू हे सर्व नाटक इतक्या दिवस सुरू केलेले होते ते कशासाठी करत होतो तर लगेच अक्षय म्हणतो की आई खरंच माझा नाईलाच होता अगदी पहिल्या दिवसापासून मला सर्व काही आठवते तर सीमा म्हणते की काय अरे पण का अक्षय म्हणतो की त्यामागे काहीतरी कारण होते तर सीमा विचारते की काय असे कारण होते की तुला असे नाटक करावे लागले तेव्हा अक्षय म्हणतो की हो हे सर्व नाटक मी बुद्धाम रचले मला सर्व काही आठवते की हे कसे झाले केव्हा झाले आणि केले बाकी सुद्धा काही कारण आहेत म्हणून मी हे असे वागतो सीमा विचारते की काय रे काय असे कारण आहे तेव्हा अक्षय म्हणतो की मला बदला घ्यायचा तर सीमा विचारते की का कुणाचा पण कशासाठी आणि का बदला घ्यायचा तेव्हा अक्षय म्हणतो की आई फक्त आता ऐकून हे मी तुला सर्व व्यवस्थित सांगेल तर सीमा ऐकायला तयार नसे आणि तुझ्या डोक्यात आता काय सुरू आहे ते मला अगोदर सांग अक्षय म्हणतो की आई प्लीज ऐकून घे मी तुला सर्व काही व्यवस्थित सांगेल परंतु जे आता तू केले ते रमाने हे सर्व करायला पाहिजे रमाने सर्वांसमोर सांगायला हवे की हा माझा नवरा आहे तिने हे सर्व सांगायला माझ्यावर हक्क गाजवायला हवा तिने असे वागायला माझ्याबरोबर हवे आहे मला तिला त्या टोकापर्यंत पोहोच करायचे कि ती चिडेल स्वतःच्या हक्कासाठी माझ्यावर रागवेल आणि स्वतःच्या हक्कासाठी भांडण्यासाठी ती उभी राहील यासाठी मी हे सर्व करतो तेव्हा शशिकांत येतो आणि जोरजोराने दरवाजा वाजू लागतो असे म्हणत असतो तर सीमा म्हणते की आता काय करायचे तर अक्षय तिला म्हणतो की तू बस आणि तुला बरे नाही असे तू नाटक कर तेव्हा सीमा लगेच तसे नाटक करत असते तर अक्षय दरवाजा उघडतो अक्षय म्हणतो की बरं झालं तुम्ही आलात तर शशिकांत म्हणतो की अरे बाहेर तर मस्त माहोल आहे मग तुम्ही आज काय ते करता तेव्हा सीमा पोट दुखण्याचे नाटक करत असते आणि अक्षय म्हणतो की आईला खरंच खूप त्रास होतो तेव्हा लगेच शशिकांत म्हणतो की सीमाची सुद्धा काय पण च असते हिला कोणती धाड भरलेली आहे तेव्हा अक्षय म्हणतो की काय हो काय बोलतात तुम्ही तुम्ही कायम तिला असे काहीतरी नाटक करते आणि कायम तिच्या बरोबर रागवून बोलत असतात तिला खरंच किती त्रास होतो तर शशिकांत म्हणतो की एक नंबरची ती पाताळ घरात जर काही चांगले असेल तर इचे लगेच डोकं दुखायला लागते सीमा आईक करत म्हणते की आहो डोकं नाही पोट दुख सीमा लगेच थोडेसे नाटक सुरू करते तर शशिकांत म्हणतो की हो हो तेच काही चांगले घडत असले तर तुझे लगेच पोट दुखत असते तर अक्षयला खूप राग येतो अक्षय म्हणतो की शशिकांत मुकादव माणूस आहे यंत्रणा तुम्ही बटन दाबल्यानंतर ऑन आणि लगे ऑफ होण्यासाठी ती तिची तब्येत बिघडू शकते तिला त्रास सुद्धा होऊ शकतो आणि तिच्या तब्येतीपेक्षा तुम्हाला पाठी जास्त महत्वाची आहे का तेव्हा अक्षयला शशिकांतचा खूप राग येतो आणि इकडे रमाला सुद्धा अक्षयचा खूप राग येतो तेव्हा हा भाग येते समतो पुढील भागामध्ये सीमा ही रमाला म्हणत असते की जर का अक्षयची स्मृती परत आली नाही आणि त्याला हे रेवाबरोबर लग्न जर करावे लागले तर मग मला सुद्धा आता माझ्या नवीन सुनेवरवर जमून घ्यावे लागेल रमाला तर आणखीन वाईट वाटते आणि आई तुम्ही हे सर्व बोलतात का म्हणून रमाच्या डोळ्यात पाणी येते ती डायरेक्ट अक्षयकडे येते आणि अक्षयला विचारते अक्षय मात्र झोपलेला असतो तर रमाला असे वाटतं की हे नक्की माझ्यासाठीच इथे झोपलेले आहे म्हणून ती लगेच अक्षयच्या हाताला धरते तेव्हा अक्षय उठतो आणि रमाला म्हणतो की माझ्यासाठी आणि रेवा मॅडम साठी तू काहीतरी छान ब्रेकफास्ट तयार करून घे तेव्हा रमाला खूप राग येतो तर आता पुढे काय काय होत राहणार हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा धन्यवाद